नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कंधार नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्याचे धरणे, मागण्या मान्य नाही केल्यास एकवीस तारखेपासून संपावर जाण्याचा इशारा. सध्या कंधार येथे पोस्ट कार्यालयात बेटी बचाव बेटी पढाव या योजना केंद्र सरकारने चालू केली आहे, अशी अफवा काही झेरॉक्सवाल्या दलालांनी चालू केली असल्याने ग्रामीण भागातल्या लोकांनी तो फॉर्म घेण्याची व नंतर पोस्टात भरण्याची तोबा गर्दी केलेली आहे. या योजनेबद्दल नमस्कार महाराष्ट्र लाईव्हने सत्य काय आहे कंधारचे भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यांनावर यांच्याशी केलेली बातचीत. बेटी बचाव बेटी पढाव या नावाखाली तीन दिवसापासून कंधार येथील पोस्ट कार्यालयामध्ये लोकांची प्रचंड गर्दी आहे. त्या ठिकाणी फॉर्म भरत आहेत, जे की मुलांना सहा वर्षाच्या ते बत्तीस वर्षे मुलाच्या मुलीला दोन लाख रुपये याप्रमाणे मिळणार आहेत अशी लोकांनी अफवा सुरू केलेली आहे. आणि ही अफवा खरी किंवा खोटी आहे, अगोदरच शेतकरी हा नापिकीमुळं आणि पाण्याच्या ह्याच्यामुळं प्रचंड संकटात सापडला आहे. त्यामध्ये ही बेटी बचाव बेटी पढाव ही योजना खरी आहे की खोटी आहे या ठिकाणी भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यांनावर आहेत. काय आहे नेमका प्रकार हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
तर सर्वप्रथम सर्व जनतेला मी आवाहन करू इच्छितो की बेटी पढाओ बेटी बचाओ या योजनेअंतर्गत लाभार्थी योजना जी काही सध्या बाजारामध्ये फॉर्म उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये दोन लाख रुपये लाभार्थींना मिळणार आहेत अशी अफवा आहे, ही मुळातच चुकीची योजना आहे. म्हणजे शासनाच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना आहे, परंतु बेटी मुलगी ही जगली पाहिजे, मुलगी ही शिकली पाहिजे, ते त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु या योजनेच्या अंतर्गत कुठेही लाभार्थ्यांना किंवा मुलींना दोन लाख रुपये मिळतील अशी कुठली शासकीय योजना नाही. शासनाच्या वतीनं एकच योजना आहे जी की सध्या केंद्र शासनाने राज्य सरकार जी राबवत आहे, ती म्हणजे सुकन्या योजना ही मुळामध्ये मुलींचा आर्थिक लाभ ज्या ठिकाणी होतो तीच एक योजना आहे की ती सुकन्या योजना आहे.
तर हे
ते शासनाच्या वतीनं या संदर्भात कुठलाच जी आर नाही. असाच प्रकार उदगीर, अहमदपूर आणि मुखेडमध्ये घडला होता. हा प्रकार आपल्या तालुक्यामध्ये आता सुरू झाला आहे. सुरुवातीचे तू तीन दिवस हा प्रकार आम्ही सांगायचा प्रयत्न केला की कुठलीच योजना नाही, परंतु आज जेव्हा शेवटची तारीख असं गृहीत धरून पोस्टासमोर एक पाच सात पाच ते सहा हजार लोकांचा मॉब जमा झाला, जे की तो फॉर्म शासनाकडे सुपूर्द करावा या उद्देशाने, त्यावेळेस आम्हाला प्रत्यक्ष जावं लागलं आणि त्यांना सांगावं लागलं की ही योजना कुठलीच योजना नाही, कुठली तरी अफवा आहे आणि कुठले तरी डुप्लिकेट फॉर्म बाजारामध्ये आणून ही फॉर्म लोकांना वाटल्या जात आहेत आणि त्या माध्यमातून ही लोकांपर्यंत पसरवल्या जात आहे. यामुळे असं होईल की शासनाच्या योजनेचा कुठेतरी गैरसमज समाजामध्ये निर्माण होईल, त्याचा या शासनावर जे शासन योग्य काम करत आहे त्याच्यावर कुठेतरी गैरसमज शासनाच्या बद्दल निर्माण होऊ शकतात.
बराच गर्दा इथं दिसतोय आणि यांना असं कोणतरी अफवा पसरवलेली आहे. असं काही शासनाकडून शासनाकडून पण आम्हाला असं कोणती इन्स्ट्रक्शन नाही आहे की अशा संदर्भात कोणती योजना वगैरे.
ही मग हे खरं आहे की खोटं आहे?
आमच्या दृष्टीने ते खोटं आहे, कारण आम्हाला कोणत्या याच्या संदर्भात इन्स्ट्रक्शन नाही आहे.
यानंतर नायब तहसीलदार, झेरॉक्स दुकानदार, फॉर्म भरणाऱ्या लोकांकडून जाणून घेतले असता त्यांनी आमच्याकडे कोणतीच सरकारचा जी आर नसल्याचे सांगण्यात आले. यासाठी सरपंच, मुख्याध्यापक, नगरसेवक यांना त्या फॉर्मावर सध्या सह्या करण्यासाठी विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे.
जी आरचा फॉर्म नाही मागितल्यामुळे झेरॉक्स काढून द्यायला तुम्ही.
कोण मागितले तुम्हाला?
ग्राहक मागायले झेरॉक्स काढून द्यायला आम्ही फक्त.
ग्राहक. मग हे तुम्हाला ह्याच्या जी आरच निघाला नाही, तुम्ही कोण्या आधारे फॉर्म द्याला?
सर झेरॉक्स का मागायले, झेरॉक्स काढून द्यायला आम्ही, काय फॉर्म विकत नाहीत असं.
मी वाचलं की तिथं हे लिहिलेलं होतं की एकावन्न हजार रुपये मुलीला शिक्षणासाठी भे- शादीसाठी भेटणार आहे आणि हां लग्नासाठी, आणि ते दहा हजार रुपये शिक्षणासाठी.
लग्नासाठी. बर.
पूर्वीच ते ते योग्य वाटलं, पण हा दो हा जो खेळ चालला आहे बेटी बचाव बेटी पढाव काही याच्यामध्ये किती सत
या फॉर्मला तुम्हाला किती पैसे द्यावे लागले?
एका फॉर्मला पाच रुपये.
अगोदरच शेतकरी, शेतमजूर नापिकी व तटस्थ पावसामुळे चिंतेत आहे. या दोन लाखाच्या अफवेच्या आशेमुळे पोस्टापुढे सकाळी सहा पासून रांगा लावून ताटकळत कामधंदे सोडून रांगेत लोक उभे आहेत. एक फॉर्म भरण्यासाठी पन्नास ते शंभर रुपये विनाकारण या गरीब लोकांना सोसावं लागत आहे. हेच का आजचे दिन म्हणत जनतेत संताप व्यक्त करीत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात कर्मचाऱ्याच्या हक्काच्या मागणीसाठी राज्यात आज धरणे धरले आहेत. त्यांचे पडसाद कंधारमध्ये दिसून आले. आज कंधार येथील नगरपालिकेच्या प्रांगणात संपूर्ण कर्मचाऱ्यांनी धरणे धरले आहेत. कंधार नगरपालिकेत गेली वीस ते पंचवीस वर्षे काही कामगार काम कंत्राटी पद्धतीत काम करतात. एका कर्मचाऱ्याचे पुढच्या वर्षात सेवानिवृत्ती आली तरी त्यांना शासनाने कायम केले नसल्याने या खाजगी कर्मचाऱ्यावर उपसामारीची वेळ आलेली आहे. याच कर्मचाऱ्याने मेहनत घेऊन कंधार नगरपालिकेला स्वच्छतेबद्दल एक कोटी रुपयाचा पुरस्कार मिळवून दिला आहे. त्यांच्यावरच उपसामारीची वेळ आल्याने कंधार नगरपालिका यापुढे यांचं काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्र सातवा वेतन आयोग महाराष्ट्र राज्याच्या कर्मचाऱ्याबरोबर सादर करावा आम्हाला आणि शंभर टक्के अनुदान आणि रोजंदारी कर्मचाऱ्याचा जो प्रश्न आहे तात्काळ निकालात काढावा, या मागण्यासाठी आम्ही प्रमुख मागण्यासाठी आम्ही आजपासून लाक्षणिक चौकावर आजचा दिवस बसलेला आहे.
ती सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात, म्हणून या धरणे आंदोलनात माझा पूर्ण पाठिंबा.
कंधारून भुजंगराव सोनकांबळेसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.